मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज आपल्या सोबत आहेत ओबीसी नेते नवनाथ पडळकर. आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. विषयही महाराष्ट्रामध्ये तसा गंभीर आहे आणि गंभीर विषयाची चर्चा ही नेहमी झाली पाहिजे. सध्या Manoj jarange Patil हे मुंबईमध्ये आझाद मैदानावरती बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची एकच प्रमुख मागणी अशी आहे की सरसकट मराठ्यांना कुणबीचे दाखले मिळावे, सगळ्यांना सरसकट ओबीसी मध्ये समाविष्ट करून घ्यावे. तर त्याच विषयाची आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत नवनाथ पडळकर आणि त्यांचे सहकारी आहेत. आज साहेब, आपलं बीकेपी मराठीमध्ये स्वागत आहे. नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
तर आमचा पहिला प्रश्न असा आहे की <clears throat> त्यातच आज जरांगे पाटील यांनी धनगर समाजाबाबत देखील अपशब्द काढलेला आहे, त्यावरती देखील आपला पाच तारखेला मोर्चा आहे. तर आपल्या मोर्चाची काय रूपरेषा आहे त्याबाबत जरा थोडं सविस्तर सांगा.
खरं तर मराठा आरक्षणाचा जो मागणीचा प्रश्न आहे तो विषय वेगळा आहे, परंतु सदर मागणीच्या दरम्यान मनोज जरांगे यांनी उपोषण स्थळावर जाहीर प्रसार माध्यमांसमोर महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचा अवमान होईल अशा प्रकारच्या गलिच्छ शिवीरूपी शब्दप्रयोग करणं हा बाबीचा आम्ही आज निषेध करतो. आज इंदापूर तालुक्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक झाली आहे, प्रमुख काही नेते मंडळी सोबत आहेत, यांच्या माध्यमातून आम्ही एक नियोजन आखलेलं आहे. पाच मार्चला बारामती येथे एक भव्य असा मोर्चा आयोजित करीत आहोत. खरं तर महाराष्ट्रातला समाज अठरा पगड जातीचा समाज सलोख्याने राहत होता. धनगर, माळी, वंजारी, ओबीसी हे एका गुन्ह्या गोविंदाने नांदणारा हा समाज, मराठा समाज सगळे एकत्र राहत होते. परंतु गेल्या काही काळामध्ये जे वातावरण कलुषित करण्याचं काम केलेलं आहे, खरं तर मनोज जरांगे हा कोणाचा तरी एक स्पॉन्सर्ड माणूस म्हणून तिथं मैदानात उतरलेला आहे. मराठा आरक्षणाच्या सोबत आज तमाम धनगर समाज अनेक वर्षांपासून साथ देत आला, परंतु ओबीसीतूनच आरक्षण दिलं जावं ही जी अट्टहासाची मागणी आहे, पण तोही विषय गंभीर असताना देखील सामाजिक सलोखा टिकवण्याचं काम सोडून जरांगेंनी धनगर समाजाला शिव्या देण्याचा जो काम उपद्व्याप जो केला त्याचा निषेध करण्यासाठी पाच जुलै पाच सप्टेंबर रोजी येत्या शुक्रवारी सकाळी दहा वाजता आम्ही बारामतीमध्ये प्रांत ऑफिस समोर एक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हा मोर्चा तमाम महाराष्ट्रातला समाज तिथे एकवटणार आहे. सदर मोर्चाची मागणी एकच आहे, जरांगेंनी जे वाईट वक्तव्य केलं, जो महाराष्ट्रातला आणि राज्यातलं सरकार उलथवून टाकण्याची भाषा करतो, लोकशाहीद्वारा निर्माण झालेलं सरकार पाडण्याची भाषा होते, इथल्या मुख्यमंत्र्यांना गोळ्या घालण्याची भाषा होते, इथल्या धनगर समाजाच्या नको तिथे काट्या घालण्याची भाषा केली जाते, ही हुकुमशाही, मुजूर मुजूरशाही आणि ही दंडुकेशाही मोडून काढायची असेल तर जरांगेंना तात्काळ अटक करा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांची अटक व्हावी, या प्रकारची मागणी आम्ही करीत आहोत. त्यासाठी उद्या नियोजनाची बैठक बारामतीत आहे आणि जर सरकारने त्याच्यावर निर्णय घेतला नाही तर पाच तारखेला मोर्चा पक्का आहे.
आपली अ, जरांगेच्या अ, मोर्चाबाबत जे आता मुंबईमध्ये मोर्चा सुरू आहे, तर या मोर्चाबाबत आपली काय भूमिका? म्हणजे जसं मुंबईमध्ये जे राहणारे मुंबईचे नागरिक आहेत हे सध्या त्रस्त आहेत. आपण पाहिलं असेल की तिथं रेल्वे स्टेशनला सगळे अ, मराठा आंदोलक रेल्वे स्टेशनला जाऊन धिंगाणा घालतायत. तसंच काल एका अभिनेत्रीला छेडछाडीचं प्रकरण झालेलं आहे. तर याबाबत आपले काय काय वाटतं आपल्याला सामाजिक कार्यकर्ता म्हणून?
खरं सर, निश्चितपणे खरं तर महाराष्ट्रातला मराठा समाज अतिशय सुसंस्कृत समाज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये आज या महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या या समाजाला कुठे घेऊन चाललाय हा नेता? खरं तर मुंबई हे सलोख्यानं अठरा पगड समाज एकत्र नांदणार असं ठिकाण आहे. अशा ठिकाणी अतिशय हैदोस मांडण्याचं काम या नेतृत्वाच्या कडनं होतंय. ह्याच्या मागे नक्कीच कोणीतरी पोशिंदा आणि पाठीमागे असणारी एक वेगळी शक्ती काम करते आहे. यांना आरक्षणाशी देणं घेणं नाही, मुंबईमध्ये गोंधळ निर्माण करायचा आणि महाराष्ट्राचं नाव देशामध्ये खराब करायचं, सामाजिक सलोखा बिघडवायचा, यासाठी हा एक स्पॉन्सर्ड कार्यक्रम आखण्याचं काम ह्या जरांगेच्या माध्यमातून होतंय. खरोखर महाराष्ट्रातल्या अठरा पगड समाजाच्या वतीने आम्ही विनंती करीत आहोत या सरकारला की आपण याचा गांभीर्याने विचार करावा. ओबीसीच्या आरक्षणाचा प्रश्न, मराठा आरक्षणाचा प्रश्न हा कायदेशीर प्रश्न आहे, प्रशासकीय प्रश्न आहे, तो तिथल्या पातळीवर सोडला जावा. परंतु मुंबईला